खरं तर हे मुंबईचे मूळ निवासी भूमिपुत्र आदिवासी मंडळी आहेत. ह्यांची सुंदर अशी गावं आहेत. म्हणजे मुंबईचं खरं सौंदर्य जर आपल्याला बघायचं असेल तर आदिवासी पाड्यांवरच दिसेल. या गावांच्या जवळ असणारी निसर्गसंपदा, तिथे असणारी तलावं, ही सगळी त्यांनी राखलेली हे आहे, तिथली वनसंपदा. आणि आज जी मुंबईला स्वच्छ, सुंदर, शुद्ध हवा जी काही थोडीफार मिळते, ही केवळ आणि केवळ ह्या मुंबईतील आदिवासी पाड्यांमुळेच शक्य होते. आणि त्यामुळे हे लोक त्यांच्या गावांमध्ये आहेत, ते कुणाच्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये नाही आणि मुंबईत ते आलेले नाही आहेत, मुंबई त्यांच्या घरादारापर्यंत पोचलेली आहे. तर तो तो हे आहे. त्यामुळे ते बेचैन आहेत की आता हे आमच्या घरात घुसलेत आणि आता आम्हालाच बेघर करण्याच्या प्रयत्नात आहेत, म्हणून हा विरोध करण्यासाठी इथे आलेलो आहोत. नाही, मुळात कसं आहे की हे केवळ आदिवासी पाड्यांपुरतंच मर्यादित नाही आहे, तर झोपडपट्ट्यांमध्ये किंवा सगळीकडेच ही बोंब आहे की निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येकाला गाजर दाखवलं जातं. निवडणुकीची जी यंत्रणा ज्या पद्धतीनं राजकीय पक्ष राबवतात ती मुद्द्यांवर किंवा लोकांच्या प्रश्नावर राबवली जात नाही, तर ती केवळ नोटं म्हणजे पैशाच्या मार्फत किंवा पैशाच्या बळाचा वापर करून, गुंडांचा वापर करून आणि अतिशय अवैध, म्हणजे ज्याला आपण असंसदीय मार्गाने संसदेच्यासाठी लोक निवडण्याची जी प्रथा आहे ती बंद व्हायला पाहिजे आणि सनदशीर मार्गाने योग्य लोक निवडून गेले पाहिजे. यासाठी लोकांनी यावेळेला एक प्रयोग आम्ही केला होता. माझ्याबरोबर रविभाऊ आणि आमचे बरेच कार्यकर्ते होते. लोकवर्गणीतून 1,50,000च्या जवळपास लोकांनी एकत्र केले आणि 158 जोगेश्वरी पूर्वमधून लोकांनी मला उभं केलं होतं आणि त्यांच्याच पैशाने, म्हणजे त्याला लागणारी 10,000 रुपये डिपॉझिट पण लोकांनीच भरली होती. तर मला असं वाटतं प्रत्येक विधानसभेच्या क्षेत्रामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये या पद्धतीनं लोकांनी पुरस्कृत केलेले लोकांचे उमेदवार उभे राहिले पाहिजेत आणि ते निवडून आणण्यासाठी पुढच्या काळामध्ये प्रयत्न झाला पाहिजे. कारण आम्ही 42 वर्ष हे सगळं करतोय, मी स्वतः तरी आणि माझ्याबरोबरचे कार्यकर्तेही रविभाऊसारखे जे आहेत ते अनेक वर्ष आम्ही या लढाई लढतो. तर ह्या बदल तर व्हायला हवा. सरकारकडे मागणी हीच आहे, आम्हाला तुम्ही काही देऊ नका, पण आमच्याकडे जे आहे ते काढून घेऊ नका. पहिली गोष्ट, आमच्याकडे जमिनी आहेत, आमची गावठाणं आहेत, ती संरक्षित करा. आमच्या शेत जमिनी आहेत त्या आम्हाला कायमस्वरूपी मालकी हक्काने द्या आणि आम्ही ज्या घरामध्ये राहतोय त्या घराखालच्या जमिनीचा आम्हाला मालक घोषित करा. जे ऑलरेडी त्यांनी काही GR वगैरे काढले त्याची अंमलबजावणी केली तरी आम्ही मालक घोषित होतो आहे. त्यानंतर आमच्या गावांमध्ये पाणी, वीज, रस्ते, ज्या मानवी सुविधा आहेत, ज्याला आपण मूलभूत सुविधा म्हणतो, तर त्या मानवी मूलभूत सुविधा द्या. आमचीच तलावं, आमचंच सगळं, तरी पण आम्हाला प्यायला पाणी नाही. म्हणजे आमच्याकडे असं झालं आहे की धरण उशाला आणि घरड कोरड घशाला, अशा पद्धतीचा एक म्हणजे आमच्या भागामध्ये हा सगळा प्रकार चालू आहे. तर ते होऊ नये यासाठी आमचा प्रयत्न आहे. सरकारचं असं एक म्हणणं आहे की त्यांनी 190 अगोदर बोलले होते एकर जमीन काढणार, मग त्यांनी ते 90 एकरवर आलेत आणि आता हे 90 एकर जमिनीवर कुणाकुणाचं पुनर्वसन करणार आहे, झोपडपट्टीवाल्यांचं करणार आहेत की आणि कुणाचं? तर आमचा आदिवासींचा विस्थापनाला विरोध आहे.
या ठिकाणी आज आझाद मैदानात सन्मान्य विठ्ठल भाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो आदिवासी आलेले आहेत आणि या सर्व हजारो आदिवासींचा या कष्टकरी शेतकरी आदिवासी संघटनेचं म्हणणं असं आहे की जे गावठाण आहेत ते ते या आदिवासींच्या नावावर करा. ते ज्या जमिनी वर्षानुवर्ष कसतायत त्या जमिनी त्यांच्या नावावर झाल्या पाहिजेत. आणि ही मागणी मला वाटतं <clears throat> काही वेगळी किंवा गैर नाही आहे, ही नैसर्गिक मागणी आहे जी अनेक वर्ष सगळे आदिवासी मिळून लावून धरतायत, लढतायत. आणि सरकार त्याची दखलच घेणार नसेल तर मग या सामान्य माणसांकडे पर्याय काय उरतो? तर आज परिस्थिती महाराष्ट्रातली, देशातली अशी आहे की सत्ताधारी लुटायचं सोडत नाहीत आणि जे विरोधक आहेत ते घरात बसायचं थांबत नाही. त्यामुळं अशा परिस्थितीत सामान्य माणसातूनच पर्याय पुढे येईल आणि तो आला पाहिजे, यासाठी आम्ही ही घोषणा करत आहोत की यापुढे कदाचित ती सामान्य माणसंच राजकीय पद्धतीचं काम करायला सुरुवात करतील. कारण या आदिवासी असतील, दलित असतील, कष्टकरी महिला असतील, सगळा कष्टकरी वर्ग आहे, शेतकरी आहे, अल्पसंख्याक समुदाय आहेत. आज जे देशात जे वातावरण आहे या सर्वांची दखल घ्यायला कोणी तयार नाही आहे. या सर्वांचं नेतृत्व सोडत, पण यांची साधी दखलही घ्यायला जर तयार नसतील तर या माणसांनीच स्वतःचं नेतृत्व करावं. हा पुरोगामी चळवळीचा खूप आधीपासूनचा नारा आहे. हमारे गाव में हमारा राज जेव्हा आम्ही असं म्हणत होतो किंवा आमचा ज्याचा प्रश्न त्याचं नेतृत्व लोकांच्या संघटनेमार्फत आम्ही ते म्हणत होतो, ते आज रस्त्यावर उतरून ते सिद्ध करण्याची गरज आलेली आहे असं वाटतं. आणि म्हणून आम्ही एका वेगळ्या पर्यायाच्या विचारांमध्ये असलेले सगळे दोस्त मंडळी आहोत, ज्यात वेगवेगळ्या संघटनांची मुंबईतली तरुण प्रोग्रेसिव्ह मंडळी आहेत.
ॲक्च्युली खरं तर आदिवासी, अल्पसंख्याक, दलित, महिला, शेतकरी, कामगार या सगळ्यांचा जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यांना फसवलं गेलेलं असल्यामुळे जे नेते मंडळी उभा राहिलेले आहेत आज त्यांना इकॉनॉमिकली मोठे झालेले आहेत किंवा EVM सारख्या मशनेचा घोटाळा करून ते आज नेतृत्व करत आहेत. पण आमचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्यांचा आवाज उठवणारी एक ताकद, शक्ती ह्याच जनतेतून एक निर्माण होते आणि त्याचं नेतृत्व हीच मंडळी करणार आहेत. आम्ही ते सिनेमाच्या माध्यमातून मांडत आहोत आणि सिनेमाला हे सत्ताधारी लोक विरोध करत आहेत. विरोध करण्यासाठी त्यांनी काही कायदे तसे तयार केलेले आहेत. आत्ताच नवीन कायदा 2024ला त्यांनी असा करून ठेवलेला आहे की त्याच्यामध्ये जे परीक्षक असतात, जे सिनेमाचं परीक्षण करणारे, ते परीक्षक त्यांची नावं जाहीर करायची नाहीत, त्या परीक्षकांनी निर्माता दिग्दर्शकाबरोबर बोलायचं नाही आहे, ते समोर येणार नाही आहेत. RTI खाली जरी माहिती मागितली तरी त्यांचं नाव एक्सपोज केलं जाणार नाही, असा कायदा केला आहे. आणि त्या कायद्याच्या अंतर्गत तिथं जेवढे पण परीक्षक भरले आहेत ते सगळे एका विशिष्ट वर्गाची लोकं भरलेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे की असे विशिष्ट वर्गाची लोकं म्हणजे डायरेक्टच बोलायचं म्हणलं तर एका ब्राह्मण जातीची लोकं तिथं भरून ठेवलेले आहेत आणि ते फक्त आणि फक्त वैदिक धर्माचे राखण करणारे आहेत. त्यामुळे बहुजनांचे जेव्हा जेव्हा विषय येतील, बहुजनांच्या जेव्हा जेव्हा व्यथा कथा मांडणारे सिनेमे येतील तेव्हा तेव्हा ते विरोध करतील. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे उकडून फेकून दिलं पाहिजे आणि असे कायदे हे न लोकांच्या समोर न येता हे कायदे त्यांच्या फायद्यासाठी करून घेत आहेत, ते कायदे उकडून फेकले पाहिजेत. आणि ह्यासाठी आम्ही ह्या संघटनेसोबत आहोत आणि ही संघटना आमच्यासोबत आहे. आम्ही वेगळे कोण नाही आहोत, आम्ही एकच आहोत.